गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये पोलीस भरती होणार आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. किती जागा असणार आहेत, तसेच अभ्यासक्रम काय असणार आहे परीक्षेचा, तर या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. डिसेंबरमध्ये राज्यात पुन्हा पोलीस भरती होणार आहे. एकूण नऊ हजार जागा असणार आहेत. त्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक, जसे आपण त्याला लिपिक असे म्हणतो, याकरिता अठराशे शेहेचाळीस पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आपल्या अकॅडमीमध्ये ही बॅच सुरू करण्यात आलेली आहे या पदाचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता. यामध्ये विषय अंतर्भूत आहेत मराठी असेल, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके, त्यालाच आपण सामान्य ज्ञान असं म्हणतो. मुंबई विशेष माहितीसह ही बॅच आपल्याला अवेलेबल असणार आहे. वैशिष्ट्य पाहूया बॅचचे. दररोज डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे. आपल्याला लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज आपल्याला अवेलेबल असणार आहे. तसेच महत्वाचं म्हणजे ई बुक नोट्स आपल्याला फ्री देण्यात येणार आहे, जे विद्यार्थी बॅचला ऍडमिशन घेतील. तसेच रक्षाबंधन निमित्त आपल्या अकॅडमीमध्ये विविध कोर्सेस आहेत, त्यावरती पन्नास टक्के ऑफ ठेवण्यात आलेला आहे. तर या सुवर्ण संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे. इथं यामध्ये विविध कोर्सेस, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, अंगणवाडी सुपरवायझर, स्वच्छता निरीक्षक बॅच असेल, पोलीस भरती बॅच असेल, A N M J N M batch असेल, प्रयोगशाळा सहाय्यक बॅच, तसेच डीएसएफएल बॅच, या सर्व बॅचेस वरती पन्नास टक्के ऑफ आहे आणि आपल्याला व्हॅलिडिटी एक वर्षाची देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला ऍडमिशन घेण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळून जाईल. ठीक आहे, तर आपण पाहूया जी बातमी आली होती डिसेंबर मध्ये पुण्यात पुन्हा पोलीस भरतीचा होणार आहे. ठीक आहे, सप्टेंबर मध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि डिसेंबर मध्ये लगेच भरतीला सुरुवात होणार आहे. राज्यामध्ये साडेसात हजार तर मुंबई शहर यामध्ये बाराशे पदे भरली जाणार आहे. गृहमंत्री राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे. त्या जागा पण मंजूर झालेल्या आहेत, त्यामुळे जाहिरात हमखास येणार आहे. यामध्ये पाहूया आपण पोलीस भरतीमध्ये डिटेल दिलेला आहे. बाराशे कर्मचाऱ्याची आवश्यकता असल्यामुळे डिसेंबर मध्ये डिसेंबर मध्ये भरती होणार आहे. त्यामध्ये पाहूया आपण राज्यामध्ये दिलेले साडेसात हजार पदे भरली जाणार आहे. प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण जे ट्रेनिंग सेंटर आहे त्याची पण क्षमता वाढवण्यात आलेली, दहा हजार प्लस क्षमता करण्यात आलेली आहे. त्यामुळे जे आता चालू आहे बारा हजार पदाची भरती प्लस हे नऊ हजार पदे भरली एकत्रित भरली जाणार आहे. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये जे विविध कोर्सेस आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊया. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा या करिता शॉर्ट नोट्स दिलेले आहेत. यामध्ये जीकेच्या नोट्स असतील, मराठी नोट्स आहेत, गणित, विज्ञान, विज्ञान नोट्स प्लस एमसीक्यू आहेत, बालमानसशास्त्राच्या नोट्स, तसेच सामान्य ज्ञान, परिसर अभ्यास, त्याला आपण सामाजिक शास्त्र किंवा परिसर अभ्यास म्हणतो, यांच्या पण एमसीक्यू प्लस नोट्स अवेलेबल आहेत. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. घरपोच सेवा उपलब्ध असणार आहे, पोस्टल चार्जेस फ्री असणार आहे. ठीक आहे, तर आपण कोणकोणते विषय असणार आहेत पोलीस भरतीकरिता त्याविषयी माहिती पाहणार आहोत. पहिला विषय आहे मराठी, पंचवीस मार्काला पंचवीस प्रश्न पंचवीस गुण असतात. सेकंड आहे जीके आहे, जिल्ह्याविषयी माहिती विचारली जाते. ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरतो त्यामध्ये त्यामधील पंचवीस प्रश्न विचारले जातात. यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास असेल, महाराष्ट्राचा भूगोल, चालू घडामोडी या सर्व विषयाचा अंतर्भाव सामान्य ज्ञान या विषयामध्ये केला जातो. तिसरा विषय आहे गणित आणि चौथा बुद्धिमत्ता. या चार विषयावर पंचवीस चूक शंभर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, कट ऑफ तुमचं पन्नास मार्काला ग्राउंड, पन्नास मार्काचा ग्राउंड आणि पेपर शंभर मार्काचा, दीडशे पैकी कट ऑफ लाग, लागतो. तर सर्वात महत्वाचा यामधील जे घटक आहे, सेका आपला पेपर आहे, एमसीक्यू स्वरूपामध्ये जो पेपर आहे ते सर्वात महत्वाचा आहे. फिजिकल मध्ये तुम्हाला पन्नास पैकी चाळीस चाळीस प्लस जर मार्क पडले तर तुमचा पेपरसाठी सिलेक्शन हमखास होते. पण पेपरमध्ये आपल्याला शंभर पैकी नव्वद प्लस मार्क असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तेव्हाच आपलं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार आहे. त्याकरिता तुम्ही अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे डबल अकॅडमीचा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या क्रमांकावरती संपर्क करायचा आहे बॅच जॉईन करण्याकरिता. आणि सर्व विद्यार्थ्यांनी आजपासूनच तयारीला लागायचं आहे. आपल्याकडे खूप कमी कालावधी आहे, दोन ते तीन महिन्याचा. यामध्ये ग्राउंड प्लस अभ्यास पण आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, thank you सर्वांचे.